आज आता मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. मस्त खमंग असं भाकरी बरोबर आपण एक छान मिरची आणि लिंबाचा प्रकार करणार आहोत. ते तात्पुरतं म्हणून आपल्याला खाता येईल भाकरीच्या बरोबर. अशी एक भन्नाट रेसिपी आपण बनवणार आहोत, जी जुनी आहे, पारंपरिक आहे. भाकरी बरोबर खाण्याचा हा पदार्थ आहे की डावी बाजू आपण म्हणतो लोणच्याच्या जागी, तर तो पदार्थ आपण यापासून करणार आहोत. या आहेत एकदम कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या आहेत, तर त्या आपल्याला फक्त दोन तुकडे करून घ्यायचे आहेत याप्रमाणे हाताने मोडून. पण लिंबाच्या चार फोडी करायच्या आहेत, त्या आपल्याला पाण्यामध्ये वाफवायच्या आहेत. ह्या पदार्थाचं नाव आहे खलासणी किंवा खलाशणी. मिरची आणि लिंबू याची तयार होणारी खलाशणी. ही पुढची जी दैठं आहेत ती आपण आधी कापून घेणार आहोत, मग हे असे तुकडे आपण हाताने करणार आहोत. ही रेसिपी मी यापूर्वी अजिबात केलेली नाही. आज जेव्हा भाजीवालीकडे मी गेलेली होते, ती नीलम टोके, तिने तिच्या आजीचा हा एक जुना पदार्थ मला सांगितला आणि तो मी करून बघते. याप्रमाणे आपण मिरच्या हाताने मोडून घेतलेल्या आहेत. एकदम वाया जाऊ नये म्हणून थोड्या प्रमाणामध्ये आपण कोणताही पदार्थ करून बघायचा. याप्रमाणे लिंबाच्या फोडी चिरून घ्यायच्या, त्यातल्या बिया आपण काढून टाकायच्या. आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत, त्या असतील तर खूप कडूपणा वाढेल म्हणून एकूण एक बी यातली निघाली पाहिजे. मिरच्या आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या थोड्या. यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद घालायची आहे. या लिंबाच्या फोडी आहेत त्या सुद्धा. हे सगळं आपण थोडं शिजवून घ्यायचं आहे. मिरच्या पाण्यात शिजल्यानंतर ते पाणी आपण वापरायचं नाहीये यासाठी. आता याचं नाव खलासणी असं का पडलं, तर आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत आणि ते जमलं तर खलबत्त्यात, नाहीतर मिक्सरमध्ये आपण खलून घेतो त्याप्रमाणे जाडं भरडं असं ओबडधोबड असं हे कूट तयार करायचं आहे. खाराच्या मिरच्यांना वापरतो त्याप्रमाणे मोहरीची डाळ, हिंग, हळद हेही आपल्याला वापरायचं आहे. आपण धने मिठावर परतून घेणार आहोत.
धने आपले खमंग असे भाजून झालेले आहेत. नेहमीप्रमाणे हे मिठावर मी भाजलेले आहेत, त्यामुळे चाळून घ्यायचं आहे, मीठ खाली पडून जाईल. मिरच्या गॅसवर ठेवून साधारण पंधरा मिनिटं तरी झालेली आहेत. आपण याचं पाणी काढून घ्यायचं आहे. चाळणीवर घालायच्या आहेत मिरच्या. हे आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. याप्रमाणे आपण हे कुटून घेतलेले आहेत. हे आपण बघू शकतोय, मस्त आपण खलून घेतलेलं आहे. जसं हवं तसं आपल्याला छान खलबत्त्यामध्ये कुटता येतं. ही जी धन्याची पावडर आहे ती मी खलबत्त्यामध्ये केलेली आहे. म्हणूनच या मिरचीच्या पदार्थाला, प्रकाराला खलासणी असं म्हटलेलं आहे. हे पाणी आता आपण गाळून घेणार आहोत. आपण या पाण्याची पण चव घेऊ शकता. कशामध्येही आपण हे वापरून घ्यायचं आहे, टाकायचं काही नाहीये. हे आता आपण पातेल्यामध्ये ओतून घेणार आहोत. तेलाची आपण फोडणी करून घेणार आहोत. जरा ताव आला की आपण त्याच्यामध्ये थोडेसे मेथीचे दाणे घालणार आहोत. तोपर्यंत आपण हे सगळे जे घेतलेले आहेत, मोहरी डाळ, हिंग आपण घातलेला आहे. हिंगाचा वास खूप छान लागतो. हिरा हिंग आहे हा. ही भरड जी केलेली आहे धन्याची ती पण आपल्याला घालून घ्यायची आहे. यामध्ये आपण हळद पण घालून घेतलेली आहे. मेथीचे एक चार दाणे आपण घालणार आहोत. खमंग करायचे आहेत. गॅस बंद करूया. ताव याचा थोडासा कमी झाला की आपण या सगळ्यामध्ये तेल ओतणार आहोत. गरम तेल, पण खूप गरम पण नको, नाहीतर रंग काळसर होईल. मिरचीच्या लोणच्यासारखीच आपली रेसिपी बनणार आहे, पण ती तात्पुरत्या स्वरूपाची आहे, कारण ती आपण शिजवून घेतलेलं आहे. हे सगळं कमी झालेलं आहे का हे आपण चेक करून पाहतो आहोत. आता आपल्याला हे कडकडीत केलेलं तेल मसाल्यावर घालायला हरकत नाही. आता हे थोडंसं गार होऊ द्यायचं आणि मग आपण ह्या तयार केलेल्या वाफवलेल्या मिरची आणि लिंबामध्ये घालून द्यायचं आहे की हे आपलं ताजं ताजं लोणचं तयार आहे. ह्या लोणच्यालाच आपण खलासणी असं म्हणतो आहोत. आतापर्यंतच्या कोणत्याही लोणच्यामध्ये न वापरलेली ही रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. हा मसाला आता आपण मिसळून घ्यायचा आहे. तेल कमी वाटत असेल तर नंतर घातलं तरी चालेल. आता आपण ह्या फोडी घालून देऊया. मसाल्याची पण चव आधी बघा, कारण त्यामध्ये आपण मीठ घातलेलं नाहीये, त्यामुळे मसाल्यापुरतं आपण मीठ घालायचं आहे.
हे ढवळायचं आहे. मसाल्याला तर मस्त अशी चव आलेली आहे. तर असं हे आपलं तात्पुरतं मिरचीचं लोणचं लिंबू घातलेलं तयार आहे. तुम्ही पण याप्रमाणे थोड्या प्रमाणात आधी करून बघा, आवडलं तर जरूर जरूर रिप्लाय पाठवा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही वेगळीच रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद. लिंबू हे कमी जास्त तुम्ही घालू शकता. एक निराळी चव म्हणून याचा आस्वाद आपण जरूर घ्या. धन्यवाद.